राधानगरी तालुक्यातील आरे पिरळ मार्गावरील कसबा तारळे इथला पाडळकर चौक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे अपघाताचा हॉटस्पॉट बनला आहे. येथील अपघाताचं सत्र थांबवण्यासाठी रोडवर दिशादर्शक फलक लावून रस्त्याची उंची कमी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मात्र अद्यापही सार्वजनिक बांधकाम विभागाने या मागणीकडे दुर्लक्ष केले आहे. या चौकातील तिन्ही बाजूने आलेले रस्ते उताराचे आहेत. चौक अरुंद असल्याने येथे अपघाताची संख्या वाढली आहे.
2 दिवसापूर्वी कसबा तारळे गावामध्ये ॲक्सिडेंट झाला होता, फोर व्हीलर आणि टू व्हीलर. त्यामध्ये 5 जण व्यक्ती जखमी झाल्या होत्या. त्यावेळी बांधकाम प्रशासनाला सांगूनही त्यांनी वारंवार तक्रार देऊनही त्यांनी लक्ष दिलं नाही. तात्कालिक जे नागरिकांची ग्रामस्थांकडून अशी मागणी आहे की जे वाहनांचे जे हे आहेत, फलक आहेत, जे उजवीकडं ते असे दाखवतात, त्यांचं इथं तात्काळ हे करावं, लावावे तात्काळ, अशी एवढीच मागणी आहे. आणि झेब्रा क्रॉसिंग पण नाही, स्पीड ब्रेकर झेब्रा क्रॉसिंग काहीच नाही आपल्या. हा जो रस्ता आहे हा तिहेरी रस्ता असल्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागानं लांब फलक पण लावलेले नाही. आणि जिकडून राधानगरीकडून राशिवड्याला जाणारी काही वाहनं असतात त्यांनी ते एकदम सुसाट जातात. आणि तात्काळ इथं दिशादर्शक फलक लावा अशी ग्रामस्थांची सगळ्या मागणी आहे.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.